कबुलायतदार गावकर हा जो विषय आहे, या संदर्भात सध्या श्रेयवाद चालू आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की अनेक वर्ष जे शेतकरी पीडित राहिले त्यांना न्याय मिळणं फार आवश्यक आहे. तर या प्रश्नाचे दोन भाग आहेत. एक म्हणजे कबुलायतदार जमिनीचं वाटप करणं आणि दुसरं आंबोली, चौकूळ, गेळे तिन्ही गावांमध्ये चुकीने वन खात्याच्या नोंदी झालेल्या आहेत, ह्या नोंदी दूर करणं. तिथल्या ग्रामस्थांची मागणी अशी होती की जमिनीचं वाटप हे वन खात्याच्या नोंदी कमी झाल्यानंतर वन खात्याच्या ताब्यात असलेली जमीन आणि कबुलायतदार जमीन यांचं एकाच वेळेला वाटप व्हावं आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित आहे. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आंबोली, चौकूळ आणि गेळे तिन्ही गावांच्या ज्या हिअरिंग आहेत या उपविभागीय अधिकारी सावंतवाडी यांच्याकडे ऑलरेडी झालेल्या आहेत आणि वन खात्याच्या नोंदी रद्द करण्याची ऑर्डर सुद्धा झालेली आहे. ह्याला आता शासनाची परवानगी लागेल आणि ह्या शासनाची परवानगी देण्याची प्रक्रिया सुरू आहे. या संदर्भात मी वनमंत्री आणि वनसचिवांची भेट घेतलेली आहे. या संदर्भात मी या खात्याचे मंत्री, महसूल खात्याचे मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब यांची भेट घेतलेली आहे आणि लवकरच त्यांनी एक कोऑर्डिनेशनची मिटिंग सुद्धा लावण्याचं मान्य केलेलं आहे. दरम्यानच्या काळामध्ये गेळेच्या संदर्भात काही गैरसमज निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. याबाबत मला स्पष्टपणे सांगायचं की मला कोणालाही दोष द्यायचा नाही. प्रत्येकजण श्रेय घेण्याचा प्रयत्न करतो, पण मुळातच जमीन वाटपाचा निर्णय शासनाने घेतला नसता तर जमीन वाटता आली असती का? जमीन वाटपाचा निर्णय शासनाकडून मी करून घेतला आणि हा निर्णय करून घेतला. त्याच्या संदर्भातले ज्या वेळेला आमचं पहिली टर्म होती, म्हणजे याच्यापूर्वी ज्यावेळेला मी मंत्री होतो त्यावेळेला इलेक्शन लागण्यापूर्वी हा निर्णय झाला, परंतु नंतर त्यावेळेला चंद्रकांत दादा पाटील हे महसूल मंत्री होते, त्याच्यानंतर राधाकृष्ण विखे पाटील साहेब मंत्री होते, त्यावेळेला निर्णय झाला. आणि याच्यामध्ये कुठली आरक्षणं ठेवायची, जमीन कशा पद्धतीने वाटायची, या संदर्भात शासनाने समिती नेमलेली आहे. त्या समितीचा अध्यक्ष मी आहे. या समितीमध्ये जिल्हाधिकारी आहेत, या समितीमध्ये टाउन प्लॅनिंगचे अधिकारी आहेत, सावंतवाडीचे SDO आहेत, तहसीलदार आहेत. तर एक वेगळ्या तऱ्हेची समिती आहे की लोकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी ही समिती काम करते. आज सुद्धा गेळेला जे वाटप झालेलं आहे ते पूर्ण जमिनीचं वाटप झालेलं नाही, फक्त 169 लोकांना त्यांचे सातबारे देण्याचे ऑर्डर झालेली आहे. एकूण 270च्या आसपास लोकांना हे सातबारे द्यायचे आहेत, लवकरच ते दिले जातील. हे प्लॉट सुद्धा मी स्वतः माझ्या कमिटीने करून दिलेले आहेत आणि त्याप्रमाणे प्रत्येक माणसाला न्याय मिळेल अशा पद्धतीने हे प्लॉट करून दिलेले आहेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे गेळेवासियांना न्याय मिळेल आणि हाच न्याय आंबोली आणि चौकूळ दोन्ही गावातल्या लोकांना मिळेल.
गेळे हे छोटं गाव असल्यामुळे त्याची मोजणी होऊ शकली. आंबोली आणि चौकूळ ही दोन्ही मोठी गावं आहेत आणि तिथं मोठ्या प्रमाणात झाडोरा सुद्धा आहे आणि त्याच्यामुळे तिथं मोजणी करण्याचं काम हे साधारण 21 तारीखपासून सुरू होईल. याच्यासाठी मी आमदार निधीमधून रोवर मशीन घेऊन दिलेले आहेत आणि शासनाकडे इतर ठिकाणी ज्या रोवर मशीन उपलब्ध होत्या त्या सुद्धा डिपार्टमेंटला उपलब्ध करून देण्यात येत आहेत. एकदा हे झालं आणि वन खात्याचा प्रश्न मिटला की वन खातं च्या ताब्यात गेलेली, वन खात्याच्या ताब्यात ती गेलेली नाही, ती अनियमित क्षेत्र आहे, ती जमीन अधिक कबुलातदार गावकर जमीन दोघांचे वाटप होईल. ज्या ठिकाणी जमिनीला वनसदृश्य असा शेरा आहे तिथं त्याचा स्टेटस बदलत नाही जमिनीचा, त्याच्यावर वनसदृश्य ऍक्टिव्हिटीजच करायला लागतील. आणि ह्याची सगळ्याची कल्पना मी लोकांना दिलेली आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्यावेळेला या जमिनीच्या वाटपाचं हे होतं त्यावेळेला मला सुद्धा संबंधित जे आज क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात त्यांचा फोन आला होता. मी संमती दिली म्हणून तर वाटप होऊ शकलं, कारण मी त्या समितीचा अध्यक्ष आहे. त्याच्यामुळे मला कुठलंही श्रेय घ्यायचं नाही. ज्यावेळेला आपण एखादं काम करतो तर आपल्या भागातले जे ज्येष्ठ नेते आहेत, जसं रवींद्र चव्हाण साहेब असतील, पालकमंत्री नितेशजी राणे असतील, सर्वांना बरोबर घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे कामं व्हायला लागतात. मी सुद्धा ती सगळी पद्धत अवलंबतो. तर कोणीही असं करत असताना कोणाला जर डावलण्याचा प्रयत्न केला तर दुसऱ्या साईडने त्याची रिॲक्शन येते. काल संजू परबनी एक प्रेस कॉन्फरन्स घेतली असं मला कळलं, तर हे स्वाभाविक त्यांच्या भावना दुखवतात, मग ते प्रेस कॉन्फरन्स घेतात. तर हा वाद असा होता कामा नये, श्रेयवादाचा वाद होता कामा नये. शेतकऱ्यांना जमिनी मिळाल्या पाहिजेत आणि हा प्रश्न जो अनेक वर्ष प्रलंबित होता, ज्याचा परिणाम तिथल्या स्थानिक लोकांवर झालेला आहे, तो लवकरात सुटला पाहिजे, हीच माझी भूमिका आहे आणि तो लवकरात लवकर सुटेल. आज सुद्धा मी या संदर्भातली मीटिंग ठेवलेली आहे आणि ह्याच्यानंतरच्या काळामध्ये दर 15 दिवसातून एकदा आमच्या समितीची बैठक होईल, जेणेकरून लोकांना सुद्धा कळेल की काय प्रोग्रेस चालू आहे. हा प्रोग्रेस कळला नाही तर लोकांचा गैरसमज होतो. आज आंबोली चौकूळची लोक काय म्हणतील की आमचं वाटप का नाही झालं, तर आज मला अतिशय स्पष्ट शब्दात सांगायचं आहे की गेळेचं झालेलं सातबारांचं वाटप हे फक्त कबुलायतदार जमिनीचं आहे, वन जमिनीचा त्याच्यामध्ये समावेश नाही. आणि त्यांची सुद्धा सुरुवातीपासून मागणी होती की वन जमीन आणि कबुलायतदार गावकर एकाला वाटप करा, आणि त्याच्यामुळे त्यांचं वाटप जर त्यांनीच संमती दिली की आमचं कबुलायतदार गावकर अगोदर करा, तर त्याला काय वाटप आज सुद्धा आंबोलीचं सुद्धा होऊ शकतं, लगेच चौकूळचं सुद्धा होऊ शकतं. परंतु वनजमिनीचं वाटप ज्याला वन खात्याची परवानगी येईल आणि शासनाची संमती होईल त्याच वेळेला होईल. नाही बघा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे, जमीन मुळात वाटप होऊ शकते का? जमिनीचा वाटपाचा GR कोणी काढला? मग तुम्ही त्याच्याबद्दल थोडं तरी रिस्पेक्ट ठेवाल की नाही?
स्थानिक लेवलवर अमुक असावं की अमुक असावं याच्याबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात. मग ती मतं असल्यामुळे आता त्या ठिकाणी ती शाळा सुद्धा अजून होऊ शकलेली नाही आहे. शाळा कोणासाठी होती? हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे, त्याच्यातल्या मुलांना त्याचा फायदा झाला असता ना. केवळ स्वतःला श्रेय मिळावं म्हणून चांगली कामं बाजूला राहिली तर ते त्याच्यापासून आपण धडा शिकला पाहिजे आणि चांगलं वागलं पाहिजे, असंच माझं म्हणणं आहे. मला कोणावरही टीका करायची नाही, कोणी लढा देण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी ठरावच आहे त्याचा, वाटपाचा ठरावच आहे, वाटपाचा GR आहे, हे सगळे लेखी आहेत ना, वाटपाचे GR सगळे लेखी आहेत. मग लढा कशासाठी दिला? काहीच आवश्यकता नव्हती. ज्या दिवशी माझी पहिली मीटिंग झाली त्या तत्कालीन पालकमंत्र्यांच्याबरोबर, त्यावेळेला सुद्धा त्यांना मी सांगितलेलं होतं, वन जमिनीचं आता वाटप होऊ शकत नाही, कबलातदार जमिनीचं होऊ शकतं. मग त्याप्रमाणे मी प्लॉट करून दिले ना. मग प्लॉट मी करून दिल्यानंतर तुम्ही आभार नाही मानणार का? नाही मानले म्हणून मला काय वाटत नाही. पण ही कोकणाची संस्कृती आहे का? ही कोकणाची संस्कृती नाही. मी ज्या पद्धतीने वाटप करून दिलेले आहे, गेळातील प्रत्येक नागरिक सुखी होईल. त्याच्यामुळे मी काय मतासाठी राजकारण करत नाही. मला ही सगळी गावं ही माझ्या घराप्रमाणे आहेत आणि त्याच्यामुळे तिथल्या लोकांना न्याय मिळाला की माझं काम होतं. आता सुद्धा हट्ट केला होता 169 पेक्षा अधिक लोकांना द्या. जोपर्यंत त्यांची पूर्ण चौकशी होणार नाही तोपर्यंत कोणालाही अतिरिक्त आणि सातबारे दिले जाणार नाही. संपूर्ण प्रक्रिया केल्याशिवाय दिलं तर पुढे त्याच लोकांना अडचणी निर्माण होणार आहेत. प्रक्रिया पूर्ण करून त्यांना दिलं की त्या लोकांचं भलं होणार आहे आणि आपलं भलं कशात आहे हे समजलं पाहिजे. उगाच आंदोलनाच्या नावाने आंदोलन करायचं याला अर्थ नाही, कारण ऑलरेडी ऑर्डरच दिलेली आहे वाटपाची. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये काय प्रश्न होता? काहीही प्रश्न नव्हता. त्यांनी जे काय प्रस्तावित केलं तसं वाटप झालेलं नाहीये. मी व्यवस्थित वाटप, प्रत्येकाला न्याय मिळेल अशा पद्धतीने जमिनीचं वाटप करून दिलेलं आहे. समितीचा अध्यक्ष म्हणून म्हणजे मी नाही, त्याच्यामध्ये जिल्हाधिकारी आहेत, त्याच्यामध्ये टाउन प्लॅनिंग ऑफिसर आहेत, सर्वच लोक आहेत. त्याच्यामुळे इथं कुठलाही वाद होता कामा नये एवढंच मी सांगतो. मला कोणावर आरोप करायचा नाही, कोणाला बरं वाईट म्हणायचं नाही आहे. शेतकऱ्यांसाठी हा प्रश्न लवकरात लवकर सुटला पाहिजे आणि ती माझी जबाबदारी आहे. प्रांतांचं जे जिल्हाधिकाऱ्यांना जे अधिकार शासनाने दिलेले होते त्याप्रमाणे निर्णय झालेला आहे आणि वन खात्याची नोंद वगळण्याचा निर्णय झालेला आहे. त्याला शासनाची परवानगी मिळाल्यानंतर सुद्धा एकच गोष्ट मला सांगायची आहे की सुप्रीम कोर्टाचा आता एक निर्णय झालेला आहे आणि वनाच्या कुठल्याही नोंदी त्या ठिकाणी ज्यावेळेला काढायच्या असतील त्यावेळेला चीफ सेक्रेटरींच्या अध्यक्षतेखाली एक समिती नेमलेली आहे. त्याच्यामुळे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे सचिव आहेत, या समितीच्या समोर सुद्धा आम्हाला जायला लागेल आणि याचा सातत्याने फॉलोअप माझ्याकडून चालू आहे. पूर्वीच आहे, काय झालेलं आहे की ही खरं तर अगोदरच 3-4 महिने झाली असती, परंतु त्या ठिकाणवरून जो आपला शक्तिपीठ महामार्ग आहे हा महामार्ग जात असल्यामुळे त्याच्यामध्ये काही बदल करायला लागले, म्हणून ते आता झाले. याच्यामध्ये काही चुकीचं असं नाही. मला जर थांबायचं असेल मी थांबवू शकलो असतं, मी थांबवलेलं नाही. मला फोन आला होता.
शेतकऱ्यांना पूर्वी 5 एकर जमीन देणार असं निर्णय झालेला होता काय, आणि आता ती 50 गुंठ्यावर आलं काय शेतकऱ्यांना?
नाही, असं आहे बघा की शक्तिपीठ महामार्ग जात असल्यामुळे गेळे छोटं गाव आहे, तो गेल्यानंतर जेवढी जमीन राहील, मी तत्व एकच केलं शासनाकडून सुद्धा मान्यता घेत असताना, जेवढी जमीन आहे त्याच्यामध्ये शासनाच्या वापराला जेवढी जमीन लागते ती वगळून सर्व जमिनीचं वाटप हे समप्रमाणामध्ये ग्रामस्थांना करायचं आणि त्याच प्रमाणामध्ये होईल. त्याच्यासाठी चौकुळची वेगळी कमिटी नेमलेली आहे, आंबोलीला वेगळी कमिटी आहे आणि ह्या लोकांना विश्वासामध्ये घेऊनच तिथले सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, सर्वांना विश्वासामध्ये घेऊन हे वाटप होईल.